राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बीडमध्ये संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येनंतर जी काही गुन्हेगारांची मालिका आहे ही कमी व्हायला पाहिजे होती. एक सक्षम गृहमंत्री, सक्षम एक मुख्यमंत्री या राज्याला मिळाला आहे आणि इथून पुढं कुठल्याही प्रकारे संतोष अण्णा देशमुखांची पुनरावृत्ती होणार नाही अशा प्रकारचा एक मेसेज माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडून ह्या महाराष्ट्र राज्यातल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जायला पाहिजे होता. परंतु असं न होता उलट याच्या व्यतिरिक्त खास करून बीड जिल्ह्यामध्ये, ज्या बीड जिल्ह्यामधून संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली आणि ती बातमी अख्ख्या महाराष्ट्रभर पसरली, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने हळहळ व्यक्त केली आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येनंतर गुन्हेगारांची मालिका ही सुरूच आहे. पुन्हा हा विषय समोर आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 16 मे या रोजी shivraj divte नावाच्या एका तरुणाची अशाच प्रकारे संतोष अण्णाचा पार्ट 2 करायचा प्लॅनिंग झाला होता. मारहाण झाली अत्यंत वाईट, जनावराला देखील आपण अशा प्रकारे कधी मारत नाही, इतक्या भयान पद्धतीनं ही मारहाण झाली. आणि सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, त्या मारहाण करणाऱ्याच्या ठिकाणी त्या शिवराज दिवटेला वाचवण्यासाठी त्या मंदिरामध्ये एक लग्न कार्य सुरू होतं आणि त्या लग्न कार्यातल्या काही लोकांनी धावत पळत आले, त्याचा हंबरडा ऐकला, त्याचा विवळ न ऐकलं आणि धावत पळत येऊन त्या शिवराज दिवटेला त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला. म्हणून shivraj divte तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहे. परंतु ह्याचं गांभीर्य इतकं भयानक आहे, ही घटना इतकी भयानक आहे, ह्याचा आपण कल्पना देखील करू शकत नाही. ज्यांना ज्यांना मारहाणीचे व्हिडिओ बघायचेत, ज्यांनी बघितले नसतील त्यांनी अमोल कोळेकर पाटील किंवा इंस्टाग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही मला हाय पाठवा आणि शिवराज दिवटेच्या मारहाणीचे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो. यूट्यूबला मी टाकू शकत नाही, त्याचं कारण असं आहे की यूट्यूब अशा कुठल्याही व्हिडिओचं, मारहाणीचं, ज्या व्हिडिओमधून रक्त निघाले, मारहाणीचं काही विषय आहेत, अशा व्हिडिओला दाखवत नाही, लिमिटेशन सांगतं. त्याच्यामुळे आपण यूट्यूबवरती तो व्हिडिओ अपलोड करत नाही. परंतु जर तुम्हाला बघायचं असेल तर इंस्टाग्रामवरती तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला हाय पाठवा, मेसेज पाठवा, मी तुम्हाला त्या ठिकाणी पाठवून देईन. राग आणि चीड या गोष्टींची आहे की आज 5 महिने पूर्ण झालेत, 5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी हा पूर्ण झाला आहे आणि या महाराष्ट्र राज्याचं दुर्दैव इतकं भयानक आहे की या राज्याला असले अकार्यक्षम मंत्री आणि चोर हे मिळालेले असल्या कारणामुळे या राज्यामध्ये राक्षसी प्रवृत्तींच्या व्यक्तींचा धुमाकूळ माजलेला आहे. कारण ज्यांनी विश्वासाने ज्यांच्या हातामध्ये या सत्तेची चाव्या दिलेल्या आहेत हेच लोक चोर आहेत, हेच लोक दरोडा टाकणारे आहेत आणि ह्यांच्यामुळं ह्यांच्याच जातीतली लोकं, गुन्हेगारी पार्श्वभूमीमधून मी बोलतोय, ह्यांच्याच गुन्हेगारी जातीतली लोकं आज पिसाळलेले आहेत. पूर्ण राज्यामध्ये धुमाकूळ माजलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेला पुण्यातल्या बुधवार पेठेत विकायला ठेवलेलं आहे की काय, अशा प्रकारचे देखील आता प्रश्न निर्माण व्हायला लागलेले आहेत. shivraj divte या 18 वर्षाच्या तरुणाची हत्या करायचा प्रयत्न अक्षरशः संतोष अण्णा देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलं सेम त्याच पद्धतीनं मारहाण करायची त्यांची पद्धत, ज्या पद्धतीनं बीडचा आका कपाळ भरून देवाचा जो लेप लावतो त्याच पद्धतीनं या शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्यांपैकी काही लोक कपाळाला भोलेनाथ बाबांचा गंध लावून फिरतात आणि शरम देखील वाटत नाही की आपण ज्या भोले बाबांचा आपण भक्त म्हणून मिरवतो त्यांच्या भक्तांनी असं कार्य करावं. शरम आली पाहिजे. अत्यंत भयानक गोष्टी आहेत. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी जाणून बुजून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. बीडमध्ये अशा धक्कादायक गोष्टी समोर आल्या, खास करून shivraj divte या तरुणाला मारहाण करणाऱ्या जी काही आरोपी होती त्यांच्यापैकी अशा समोर गोष्टी यायला लागलेल्या आहेत की बीडमध्ये गांजाचं प्रमाण हे सगळ्यात जास्त पसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं तंबाखू ही बीड काय पूर्ण राज्यामध्ये टपरी टपरींवरती मिळते, तसं बीडमध्ये गांजा हा टपरी टपरींवरती मिळतोय की काय अशा प्रकारचा देखील संशय दाट वाढलेला आहे. कारण ह्या आरोपींमधून अशा काही धक्कादायक माहिती समोर आलेल्या आहेत, तुम्हाला ऐकून धक्का बसेल. ही होट आहेत आपले होट, ह्या होटाला आतमधून चीर पाडायची ब्लेडनी, चाकूनी, कशानं धारदार शस्त्रांनी, आणि त्याच्या आतमध्ये अफूच्या गोळ्या, गांजाच्या गोल गोल गोळ्या अशा ठेवायच्या आणि त्याची नशा करायची. अशा पद्धतीचं एक भयान वास्तव ह्या आरोपींच्या माध्यमातून आपल्याला समोर आलेले समजलेलं आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की किती भयान पद्धतीचं हे सगळं व्हायरस हा बीडमध्ये पसरलेला आहे. गांजा इतक्या सहजरूपी कसा काय मिळतोय ह्याचा देखील बीड पोलिसांनी, आणि महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आत्ता ताजी सांगतो, जे बीडचे नवीन SP आहेत नवनीत कावत साहेब, यांच्या घराचं रिनोव्हेशन चालू होतं बीडमध्ये, जे शासकीय निवासस्थान आहे त्यांचं, आणि त्यावेळेला जे सुरक्षा रक्षक होते त्या घराचे म्हणा किंवा SP सरांचे, हा सुरक्षा रक्षक SP सरांच्या घराचं रिनोव्हेशन सुरू असताना त्यांच्या घराच्या एका कोपऱ्यात जाऊन गांजा फुकत होता.
आणि हे दुसऱ्या तिसऱ्या कोणी बघितलं नाही, स्वतः हा बीडचे SP Navneet Kawat यांनी पकडलं त्या सुरक्षा रक्षकाला, पोलीस होता तो, आणि नंतर त्याचं निलंबन करण्यात आलं. म्हणजे जर बीडचे पोलीसच असं गांजाड्यासारखे जर कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये बसून जर गांजा पित असतील तर ह्या शिवराज दिवटेला मारहाण करणारे आरोपी असतील किंवा संतोषांना देशमुखांना मारहाण करणारे आरोपी असतील, हे तर रस्त्या रस्त्यावरती कुठेही बसून पिऊ शकतात गांजा आणि कोणालाही ठोकू शकतात. अशाच पद्धतीचं झालेलं आहे. पहिलं मी तुम्हाला शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्या आरोपींची नावं वाचून दाखवतो आणि ह्या आरोपींचं वय देखील तुम्ही ऐकून बघा. म्हणजे कशा प्रकारे एखाद्या मोठ्या गुन्हेगाराला आपला आका मानायचं, आपला आयडल मानायचं आणि त्यांच्या पाठीमागे आपल्या जिंदगीचा पूर्ण उदास करून टाकायचा, म्हणजे हे यातनं समजेल. मुंडेंचे गुंडे कशा प्रकारचे आहेत बघा. शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्यांपैकी एक आरोपी म्हणजे तो म्हणजे समाधान श्रीकृष्ण मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गीते, प्रशांत कांबळे, सौमित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन बागळकर, सुरत मुंडे, स्वराज गीते हे असे झाले 10. आणि याच्या व्यतिरिक्त अजून 10 आहेत ज्यांची नावं अजूनपर्यंत समोर आली नाहीत, त्यांना अनोळखी म्हणून त्यांच्यावरती FIRमध्ये नावं टाकलेले आहेत. ह्या सगळ्या गाबड्यांची वय किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? सगळे बारकी बारकी चिल्ली पिल्ली आहेत, कार्टी आहेत. ह्यातले 2 आरोपी तर 18 वर्षांपेक्षा खालचे आहेत. 2 आरोपी 18 वर्ष 5 महिने एक आरोपी आणि दुसरा आरोपी 18 वर्ष 6 महिने हे यांचं वय. एक आरोपी 19 वर्षाचा, 22 वर्षाचा, 21 वर्षाचा. ही सगळी गाबडी आईबापाने टाकलेली आहेत. वेळीच जर ह्यांना चोपला असता आईबापानी तर आज ही शिवराज दिवटेसारख्या एखाद्या तरुणाच्या जीवावरती उठले नसते. shivraj divte ह्याची केस काय आपण सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची समजून घ्या की shivraj divte हा परळी या ठिकाणावर असलेल्या एका गावामध्ये सप्त्यासाठी गेलेला. आता तो सप्त्यासाठी का गेलेला तर त्या ठिकाणी त्याची आत्या राहते आणि आत्या राहत असलेल्या गावामध्ये एक सप्ताह सुरू होता, धार्मिक कार्य सुरू होतं आणि त्या सप्त्यामध्ये जेवण करण्यासाठी जो महाप्रसाद ठेवलेला असतो तो महाप्रसाद घेण्यासाठी हा shivraj divte त्या ठिकाणी गेला होता. त्या ठिकाणी गेल्यानंतर हे जे काही सगळे आहेत, हे सगळी चिल्लीपिल्ली कार्टी येते आरोपी आहेत, हे सगळे आरोपी त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांची नॉर्मल बाचाबाची झाली. आता ह्याचा वेगळा वेगळा अँगल समोर यायला लागला, आपण तो एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया, हा व्हिडिओ खूप मोठा होईल.
तर त्या ठिकाणी भांडणं झाली, बाचाबाची झाली. त्याचं पार्श्वभूमी थोडीशी तुम्हाला सांगतोय की असं देखील सांगण्यात येते की यातला समाधान श्रीकृष्ण मुंडे याच्या आईनी एक तक्रार दाखल केलेली आहे बीड पोलिसांमध्ये की माझ्या मुलाला म्हणजे समाधान श्रीकृष्ण मुंडेला देखील मारहाण झाली होती. तसा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे आणि तो व्हिडिओ त्याच दिवसाचा असल्याचं सांगितलं जातं आहे, परंतु तो व्हिडिओ त्याच दिवसाचा आहे का कधीचा आहे अजूनपर्यंत त्याची पुष्टी झालेली नाही आहे. तर समाधान श्रीकृष्ण मुंडे आणि रोहित मुंडे याला आधी मारहाण झाली आणि या लोकांना वाटलं की ती मारहाण shivraj divte नावाच्या एका मुलानी किंवा त्याच्या आजूबाजूच्या साथीदारांनी केली आणि त्याचा बदला घेण्यासाठी ज्या ठिकाणी shivraj divte होता त्या मंगल सप्त्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांची थोडीशी बाचाबाची झाली. त्याच्यानंतर shivraj divte एका मित्राला सोडायला तो बीड परळी शहरामध्ये आला आणि तिथून परत तो रिटर्न येत असताना मध्ये पेट्रोल पंपावरती त्याला गाठून आधी त्याला मारहाण केली. त्या ठिकाणी आपल्याकडे सगळे व्हिडिओ आहेत, सगळेच्या सगळे व्हिडिओ मारहाणीचे विदाऊट ब्लरिंग, तुम्हाला बघायचे असतील तर इंस्टाग्रामवर या. आणि तिथून पुढं एका मंदिराच्या टेकडावरती घेऊन गेले, जिथून परळीपासून अगदी ते 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर असं सांगितलं जाते. आणि त्या टेकडावरती या शिवराज दिवटेला अत्यंत भयानक 20 जण होते मारायला, 20 जण काठीनं, पट्ट्यानी, बेल्टच्या पट्ट्यानी जे हातात मिळेल त्यांनी अक्षरशः जनावराला बदडतो तसं आपण त्यांनी त्या शिवराज दिवटेला हे सगळेजण बदडत होते. परंतु हे सगळं मारत असताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडत होती, ती म्हणजे त्यांचं डायलॉग त्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत आणि ते डायलॉग अशा प्रकारचे आहेत की ह्याला जिवंत सोडायचा नाही, ह्याचा मुर्दा पाडायचा, ह्याचा Santosh Deshmukh पार्ट 2 करायचा, अशा प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जात होती. आण रे तो कोयता, आण रे ती कत्ती, अशा प्रकारची देखील त्या ठिकाणी हे आरोपी हे सगळं हे करत होते, संभाषण करत होते. विषय असा आहे मित्रांनो की आता या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वाल्मिक कराडची एक गँग ही आतमध्ये, त्यातला एक अजून आरोपी म्हणजे संतोषांना देशमुखांना मारणारा एक आरोपी कृष्णा आंधळे, जो की या सरकारचा जावई आहे म्हणून तो अजूनपर्यंत फरार आहे. जवळजवळ 5 महिने उलटून गेले. ह्या सरकारच्या थोबाडीत एक मोठी चपराक आहे. एका गुन्हेगाराला पकडण्यासाठी SIT, CID आणि बीड पोलीस हे तिन्ही ग्रुप हे अपयशी ठरलेले आहेत. अजूनपर्यंत 5 महिने उलटून गेलेले असला तरी तो कृष्णा आंधळे या सगळ्यांचा बाप बनलेला आहे आणि अजूनपर्यंत तो पोलिसांच्या हाताला लागत नाही.
हीच जी टोळी आहे, हा समाधान श्रीकृष्ण मुंडे, हे रोहित मुंडे, ही आदित्य गित्ते, आपल्याला माहीत असेल गोट्या गित्ते, वाल्मिक कराडला ज्यावेळेला वाल्मिक कराड हा शरण आलेला पुण्यामध्ये CIDच्या ऑफिसमध्ये आणि त्यावेळेला वाल्मिक कराडला पुण्यावरून बीडला घेऊन येत असताना वाल्मिक कराडच्या ताफ्यामध्ये जो गोट्या गित्ते होता, जो की एक खतरनाक गुन्हेगार आहे तो देखील, हा CIDच्या ताफ्यामध्ये वाल्मिक कराडला घेऊन येताना त्या ताफ्या कॉन्व्हॉयमध्ये होता. म्हणजे तुम्ही विचार करा की त्या प्रकारे त्या ठिकाणी कशा प्रकारचा न्याय निवाडा होणार आहे. हा गोट्या गित्तेचा भाऊ सांगितलं जाते, आदित्य गित्ते, छोटा भाऊ. आणि ही सगळी कार्टी, सगळी गाबडी ही त्या वाल्मिक कराडला देव मानतात, वाल्मिक कराडच्या पोरांना दादा मानतात, भाई मानतात. आणि या केसमध्ये वाल्मिक कराडचा छोटा मुलगा हा देखील सामील आहे इनडायरेक्टली. या सगळ्या गोष्टीमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जे नेते लोक आहेत, सुरेश धस असतील, manoj jarange असतील, स्वतः dhananjay deshmukh असतील, dhananjay munde असतील, जे आजपर्यंत कधीही आपल्याला पब्लिक प्लेसमध्ये बघायला मिळाले नाहीत, ते आता हळूहळू पब्लिकमध्ये यायला लागलेले आहेत. त्यांना आता न बोलण्याचा जो काय आजार होता तो आता आजार त्यांचा बरा झालेला आहे आणि ते आता पब्लिकमध्ये येऊन आता ती त्यांची कामं करायला त्यांनी सुरुवात केलेली. ही सगळी लोकं या शिवराज दिवटेला जाऊन भेटून आलेत, झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि आरोपींना शिक्षा व्हायची असं त्यांचं ते ठरलेला डायलॉग आहे. म्हणजे बीडमध्ये आता सध्या काय चालले माहिती आहे का तुम्हाला? गुन्हा घडायचा, एखाद्याचा मुर्दा पाडायचा, एखाद्याचा हाफ मर्डर करायचा, एखाद्याला मरणाच्या दारात टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग हे बीडचे जे प्रतिनिधी आहेत, जे बीडच्या जनतेने त्यांना अत्यंत विश्वासाने निवडून दिलेले हे सगळे प्रतिनिधी, ह्यांच्यामध्ये चुरस लागणार की मी पहिला त्या ठिकाणी त्या पीडित व्यक्तीला भेटायला जातोय का तू भेटायला जातोय, मी जास्त मोठी मागणी करतोय का तू अरे बाबानो, जनतेने तुम्हाला या भिकार चाळेसाठी तुम्हाला नाही निवडून दिलं, तुम्हाला चांगल्या कामांसाठी निवडून दिले. ते म्हणजे तुम्ही एकत्र या आणि ज्या बीडला बिहारपेक्षा भयानक झालेली ही बीड आहे, या बीडची घाण जी आहे ही नष्ट करा. एकही त्या ठिकाणचा प्रतिनिधी असा नाही, धुतलेल्या तांदळाचा नाही की त्याची कुठली गँग नाही किंवा तो कुठल्या गँगला समर्थन करत नाही. हे भयान वास्तव आहे बीडचं, कुठलाही प्रतिनिधी नाही. त्यामुळं ह्या बीडला कोणी आता वाचवू शकत नाही म्हणा किंवा वाचवायचा विचार करत नाही. कारण मी बोलायला गेलो तर माझी गँग तयार होते, ही बोलायला गेला तर ह्याची वेगळी गँग आहे, तो बोलायला गेला तर त्याची वेगळी गँग आहे. म्हणून आता मुंबईमध्ये कसं 1990च्या काळामध्ये गँगवार सुरू होता, असा गँगवार हा बीडमध्ये सुद्धा सुरू होतोय की काय ह्याची भयानता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी हा टाळतोय, खूप साऱ्या गोष्टींवरती बोलायचं आहे. कधी तर आपण एखाद्या दिवशी लाईव्ह येऊन ह्यांच्या सगळ्यांची काढूया.
कारण ह्यांना आता जनाची नाही मनाची कशाचीच लाज उरलेली नाही. ह्यांनी आपली लाज ही रस्त्यावरती विकायला ठेवलेली आहे सगळ्या राज्यकर्त्यांनी. काय चाललंय काय नाही त्याच्याबद्दल बोलूया आपण. बाकी या शिवराज दिवटेला मारहाण करणारे ह्या आरोपींपैकी किंवा ह्या आरोपींना कुठली शिक्षा व्हायला पाहिजे किंवा ह्या बीडमध्ये संतोषांना देशमुखांसारखी घटना घडल्यानंतर देखील तशाच प्रकारच्या घटना वारंवार का घडतात, छोटीशी माहिती म्हणून तुम्हाला सांगतो. संतोषांना देशमुखांची हत्या झाल्यानंतर अशा बऱ्याच हत्या झालेल्या आहेत, बऱ्याच हत्या झालेल्या आहेत. एका ढाब्यावरती त्या हॉटेल मालकाचं आणि त्या कस्टमरचा वाद झाला म्हणून त्या हॉटेल मालकाची मारून मारून हत्या केली, त्याच्या मुलाला देखील गंभीर जखमी केलं. ह्याच बीडमधली घटना ही एका काल परवा दिवशीची घटना आहे. कानातल्या छोट्याशा सोन्यासाठी त्या बाईचा कान तोडला, परवा दिवशीची घटना आहे. ज्यांची दादागिरी पूर्ण राज्यामध्ये चालते, ज्यांच्या नावात दादा आहे ते म्हणजे बीडचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. या अजितदादांची दादागिरी कुठल्या बिळात जाऊन लपले का? त्यांची दादागिरी बीडमध्ये चालत नाही, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त चालते ती गुंडगिरी. असं काय आहे त्याच्याबद्दल कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.